ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर व सौ कमल संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आज वर्तकनगर येथील साई मंदिराच्या 39व्या वर्धापन दिन सोहळ्यास सुरुवात झाली. पहाटे आमदार संजय केळकर व त्यांच्या पत्नी सौ कमल केळकर यांच्या हस्ते विधिवत साई महाराजांची पूजा व अर्चा व आरती करण्यात आली. उपस्थित साई भक्तांना यावेळी प्रसाद म्हणून आमदार संजय केळकर यांच्या हस्ते लाडू वाटप करण्यात आले. यावेळी मंदिराचे अध्यक्ष मंगेश नईबागकर व पदाधिकारी उपस्थित होते.
नमः. ॐ अकर्मानेककर्मसुकर्मिणे नमः. आय नमः. ॐ वासुदेवाय नमः. ॐ सदाङ्गतये नमः. नमः. ॐ समसर्वमदसम्मदाय नमः. ॐ श्री दक्षिणामूर्तये नमः.
जाणाऱ्यांना जाऊ दे, जाणाऱ्यांना जाऊ दे जरा.
आज साईनाथ सेवा समितीच्या माध्यमातून आणि आमचे सन्माननीय मनोजभाई नईबागकर यांच्या श्रमातून आणि श्रद्धेतून निर्माण झालेलं हे साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिन आहे. आजपासून या वर्धापन दिनाची सुरुवात झालेली आहे. 3 दिवस हा उत्सव चालतो. अतिशय उत्साहामध्ये हजारो हजारो भक्तगण या ठिकाणी येतात. आज पहिलाच दिवस आहे. सकाळी 5:30 वाजल्यापासून आज बाबांची पूजा या ठिकाणी संपन्न झाली आणि शेकडो भक्तांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ही पूजा संपन्न झाली. सुवर्णासनामध्ये बाबा बसलेले आहेत आणि श्रद्धा आणि सबुरीचा जो मंत्र आहे तो बाबांनी सगळ्या दुनियेला दिलेला आहे. त्या मंत्राकरता, तो मंत्र जपण्याकरता हजारो भक्त पुढचे 3 दिवस या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. सगळ्यांना आवाहन करेन की सर्व तमाम साई भक्तांनी या प्रति शिर्डीच ही मंदिर आहे आणि 39 वर्ष भक्तिभावाने या ठिकाणी पूजा अर्चा आणि विविध सामाजिक उपक्रम देखील चालतात. या ठिकाणी भजन कीर्तन होणार आहे. अनेक प्रकारचे उपक्रम या 3 दिवसामध्ये संपन्न होणार आहेत.